Anglo Urdu High School and Junior College of Science, Wadjai Road, Dhule येथे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस गुरुवार रोजी स्वर्गीय शफीउल्लाह मिस्त्री यांच्या स्मरणार्थ इयत्ता पाचवी ते आठवी वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी धुळे स्तरावर भव्य रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेहाल अहमद शफीउल्लाह होते. कार्यक्रमाचे उद्घाटन अब्दुल सलाम मास्टर, राष्ट्रीय राष्ट्रीय उपाध्यक्ष, अल्पसंख्याक सेल यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष अखिल अहमद मोहम्मद सादिक, उपाध्यक्ष मुजफ्फर हुसेन दोस्त मोहम्मद, सचिव शकील अहमद शाहीन, खजिनदार मोहम्मद असलम सियाज अहमद, शालेय समितीचे चेअरमन फैसल शकील अहमद, माजी अध्यक्ष अहमद वहाब अहमद कादिर, श्री युवराज करणकाळ, सचिव महाराष्ट्र प्रदेश कमिटी, श्री श्याम सनेर, अध्यक्ष जिल्हा काँग्रेस committee, Dheeraj Mahajan, P I Chalisgaon road police station, Ramesh Shrikhande, अध्यक्ष महाराष्ट्र मागासवर्गीय comrade committee, Shri Nitin Deshmukh, P I Azadnagar police station, Anand Kokare, P I शहर पोलीस स्टेशन, इम्तियाज केसर, चेअरमन हज्जन खातून उर्दू हाय मालेगाव, अल्हा साबिर सेठ, वरिष्ठ कार्यकर्ता व नगरसेवक धुळे, श्री अल्हाज अफाण सर, सचिन स्पेस उर्दू हायस्कूल धुळे आदी उपस्थित होते. रंगभरण स्पर्धेत धुळ्यातील नामांकित तीस शाळेतील एकूण तीस हजार विद्यार्थी सहभागी झालेत. दोन गटात स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने विविध रंगांचा उपयोग करून चित्रात रंग भरले. स्पर्धेसाठी शाळेचे मुख्याध्यापक मुश्ताक अहमद सर, परेजमील अहमद सर यांनी योग्य मार्गदर्शन केले. कला शिक्षक अक्रम सर, वसीम सर, मसूद सर व वकील सर यांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन हाफिज सर, नृत्यसंकलन नईम हमीद सर व सलीम अख्तर सर यांनी केले. Anglo Urdu High School and Junior College of Science व ए I T Urdu प्राथमिक शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य करून कार्यक्रम यशस्वी केला.